Audio Jungle. Audio Jungle.
करजगी येथील बसवराज प्रशालेत बीटस्तरीय क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न. बौद्धिक विकासाबरोबर शारीरिक विकासही महत्त्वाचे असून खरी गुणवत्ता ग्रामीण भागातच असल्याचे मत डॉक्टर अशोक हिप्परगी यांनी व्यक्त केले. पंचायत समिती शिक्षण विभाग अक्कलकोटच्या वतीने बसवराज हायस्कूल करजगी येथे करजगी बीटस्तरीय क्रीडा स्पर्धेच्या पारितोषिक वितरण प्रसंगी डॉक्टर अशोक हिप्परगी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षण विस्ताराधिकारी सोमशेखर स्वामी हे होते. यावेळी सुनीता हिप्परगी, संतोषकुमार उंबरजे, केंद्रप्रमुख शिवाजी शिंदे, लक्कप्पा पुजारी, गौतम कांबळे, वीरभद्र यादवाड, अभिजित सुर्डीकर, मंजुनाथ भतगुणकी, शंकर अजगोंडे यांची उपस्थिती होती. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते विजेते व उपविजेते खेळाडूंना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, मेडल देऊन गौरव करण्यात आला. पुढील वर्षी बीटस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी जयशंकर प्रशालेचे आदर्श शिक्षक व सोलापूर जिल्हा इंग्रजी शिक्षक संघटनेचे उपाध्यक्ष विलास तद्देवाडी यांच्याकडून विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, मेडल, ट्रॉफी देण्याचे जाहीर केले. क्रीडा स्पर्धा यशस्वी करण्यासाठी व्यंकप्पा शेंडगे, रेवणसिद्ध कोरसेगाव, विद्याधर शिवशरण, बिरप्पा वाघमारे, होनप्पा बुळ्ळा, प्रवीण राठोड, पंडित अंदेवाडी, संजय बनसोडे, विनोद कोळी, सादिक तांबोळी, सतीश पटेद, संजय उंबरजे, शंकर कोळी, विठोबा हलसंगी, संजय बनसोडे, बाबुराव पवार, संतोष मनगोंडे, अशोक बेल्लद, काशीनाथ विजापुरे, एजाज बेंद्रे, बसवराज कोळी, जावेद गोडीकट, सतीश पटेद, संजय देवकते, शिवानंद कोळी, प्रवीण राठोड, अंबुजा बोरगावकर, राजश्री हलसंगी, मोनालिसा नायडू, विभावरी आग्रे, अर्चना क्षीरसागर, रमेश माशाळे यांच्यासह सर्व शिक्षक, विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष मनगोंडे यांनी केले, तर शेवटी आभार विनोद कोळी यांनी मानले.